नाथ जन्माला आला, भीमाई पोटी सूर्य उगवला.
जो बाळा जो जो रे जो.
भीमाई पोटी सूर्य उगवला.
जो बाळा जो जो रे जो.
पहिल्या दिवशी आनंद भारी, गुढ्या तोरणे उभारा दारी, बुद्धी पुढे दुनिया झुकली रे सारी.
जो बाळा जो जो रे जो.
बुद्धी पुढे दुनिया झुकली रे सारी.
जो बाळा जो जो रे जो.
दुसऱ्या दिवशी हर्ष झाला, आया बायानो दृष्ट गणकाडा, चंद्र सूर्य तारे ओवाळून टाका.
जो बाळा जो जो रे जो.
चंद्र सूर्य तारे ओवाळून टाका.
जो बाळा जो जो रे जो.
तिसऱ्या दिवशी एक रे जना, आकाशी झाली भीम गर्जना, जय भीम जय भीम बोल रे मना.
जो बाळा जो जो रे जो.
जय भीम जय भीम बोल रे मना.
जो बाळा जो जो रे जो.
चौथ्या दिवशी दप्तर आणा, भीमाईचा लेक बॅरिस्टर झाला, हाती पुस्तक पेन कोटाला.
जो बाळा जो जो रे जो.
हाती पुस्तक पेन कोटाला.
जो बाळा जो जो रे जो.
पाचव्या दिवशी फुले सुगंधी, पावन झाली महूची माती, देव अवतरला उद्धारासाठी.
जो बाळा जो जो रे जो.
देव अवतरला उद्धारासाठी.
जो बाळा जो जो रे जो.
सहाव्या दिवशी आणा पुस्तक, नाण्याचा सूर्य झाला उदय, त्याच्या पुढे जग नतमस्तक.
जो बाळा जो जो रे जो.
त्याच्या पुढे जग नतमस्तक.
जो बाळा जो जो रे जो.
सातव्या दिवशी आले तुफान, वारा पाऊस आला वेगान, सृष्टी ही सारी तुला करी नमन.
जो बाळा जो जो रे जो.
सृष्टी ही सारी तुला करी नमन.
जो बाळा जो जो रे जो.
आठव्या दिवशी आणली पाटी, कौतुके पाही पिता रामजी, पाण्याची दोरी भीमाई हाती.
जो बाळा जो जो रे जो.
पाण्याची दोरी भीमाई हाती.
जो बाळा जो जो रे जो.
नवव्या दिवशी सोडा करा, पाळणा झुलवी भीमाई माता, साऱ्या जगाने झुकविला माथा.
जो बाळा जो जो रे जो.
साऱ्या जगाने झुकविला माथा.
जो बाळा जो जो रे जो.
दहाव्या दिवशी चवदार तळी, पावन हाताची केली ओंजळी, क्रांती घडवली चाखून पाणी.
जो बाळा जो जो रे जो.
क्रांती घडवली चाखून पाणी.
जो बाळा जो जो रे जो.
अकराव्या दिवशी दुर्गा ठाकरे, पूर्ण श्रद्धेने पाळणा गाते, महामानवाला नमन माझे.
जो बाळा जो जो रे जो.
महामानवाला नमन माझे.
जो बाळा जो जो रे जो.
बाराव्या दिवशी गर्दी महू गावी, साती खंडात कीर्ती बाळाची, नाव भीमराव एका मंडळी.
जो बाळा जो जो रे जो.
नाव भीमराव एका मंडळी.
जो बाळा जो जो रे जो.
नाव भीमराव एका मंडळी.
जो बाळा जो जो रे जो.
Thank you.